नमस्कार, मी अतुल Thane Liveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आता या नौपाडा विभागामध्ये आहे आणि नौपाडा विभागामधील सगळे शिवसैनिक जे आहेत ते एकत्र जमलेले आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ते साकडं घालणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की शिवसेना भाजपची जी युती आहे ती अंतिम टप्प्यात आहे आणि जर ही युती झाली तर हा सगळा पॅनल भारतीय जनता पार्टीला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज हे सगळे शिवसैनिक इथे एकत्र जमलेले आहेत. नक्की त्यांचं काय म्हणणं आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांचं काय सांगणं आहे, आपण त्या बाबतीत इथे त्यांच्याशी बोलणार आहोत.
संधी मिळावी अशी भावना आता उमटताना पाहायला मिळते. आपण या संदर्भात त्यांच्याशी जाणून घेऊया.
हां हां
पाटील साहेब, या सगळ्या विभागातील एक ज्येष्ठ शिवसैनिक तुम्ही आहात. सध्याची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, युती झाली तर कदाचित हा सगळा पॅनल भाजपला जाऊ शकतो. सगळेजण शिवसैनिक एकत्र जमा झालेले आहात, काय सांगाल?
नाही, शेवटी लोकसभेला युती होती, त्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. विधानसभेला युती होती, त्यामध्ये सुद्धा सर्व कार्यकर्त्यांनी काम केले. ही ठाणे महानगरपालिकेची कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, म्हणून आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के यांना सांगू इच्छितो की जसं तुम्ही हे प्रभाग युतीला देणार असाल तर आम्हाला सुद्धा कार्यकर्ता न्याय मिळाला पाहिजे. आम्ही 5 वर्ष सर्व कार्यकर्त्यांनी काम केलेलं या भागामध्ये आणि बाकी कोणीही इथे काम केलेलं नाही. आमच्या सर्व जे शिवसेनेचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी सर्व व्यवस्थित सगळ्या नागरिकांचं काम केलेलं आहे. प्रत्येक नागरिकांच्या कामासाठी सदैव उभे राहिलेले आहेत आणि म्हणून आम्हाला ह्या ठिकाणी काहीतरी आम्हाला न्याय द्यावा असं आम्ही सांगू इच्छितो.
सर, याआधी हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जायचा, हा सगळा नौपाडा, त्यानंतर सगळे नगरसेवक भाजपचे आहेत. शिवसेना आता बऱ्यापैकी या प्रभागामध्ये वाढलेली आहे, त्यामुळे नक्की काय मागणी एकनाथ शिंदे यांच्याकडे असणार?
आमची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी आहे की आम्हाला 2 तरी प्रभाग या ठिकाणी लढवायला द्यावेत आणि त्यांनी ह्या कार्यकर्त्यांना न्याय द्यावा.
प्रीतम राजपूत आपल्यासोबत आहेत. प्रीतमजी, काय म्हणणं आहे? सगळे शिवसैनिक आज मला वाटतं एखादी बैठक घेत आहे, ते सगळेजण जमलेले आहात तुम्ही.
आज तुम्ही बघत असाल की आज आपले शिवसेनेचे कार्यकर्ते सगळे महिला भगिनी व सगळे आपले बंधू इथे जमलेले आहेत व ते आम्हाला इथे विचारत आहेत की गेल्या काही दिवसापासून असं माध्यमांच्या प्रतिनिधीद्वारा किंवा ऐकू येत आहे की हे मतदारसंघ आपल्या मित्रपक्षाला गेलेले आहेत म्हणून. तर हे कार्यकर्त्यांचं हेच म्हणणं आहे की एवढ्या वर्षाचा इतिहास आहे की 50 वर्ष गेली शिवसेना या वॉर्डावर प्रतिनिधित्व करत आहेत. भास्कर पाटील साहेब, प्रमोद राजपूत, विलास सामंत, हिराकांत फरडे, मीना मालुसरे असे आपले सगळे लोकप्रतिनिधी महापालिकेत गेलेले आहेत. इथून आपले खासदार साहेब नरेशजी म्हस्के आत्ताच 1.5 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्यात भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत. तर आमची पक्षश्रेष्ठींकडे हीच मागणी आहे की हे असं पूर्ण भाजपला पॅनल न जाता आपला पण यात योग्य तो विचार करण्यात यावा, हेच आमचं सगळ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं आणि आमचं साहेबांना म्हणणं आहे.
पायरे साहेब, काय सांगाल, काय सध्याची परिस्थिती आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
सर, पुढे या, थोडे पुढे या.
लोकसभा, विधानसभा ह्या नेत्यांच्या निवडणूक असतात आणि जेव्हा महापालिका लागते ही कार्यकर्त्यांची इलेक्शन असते आणि जेव्हा कार्यकर्ते लोकसभेला विधानसभेला तुमच्या मागे उभे असतात तेव्हा त्यावेळेला आत्ता महापालिकेला प्रभागातल्या कार्यकर्त्यांना चान्स मिळाला पाहिजे, त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. आज गेली 10 वर्ष 15 वर्ष कार्यकर्ता काम करतोय, प्रत्येक पदाधिकारी काम करतोय आणि त्याला कुठे न्याय मिळायचा वेळ जेव्हा येते तेव्हा कळतं की हा संपूर्ण प्रभाग बीजेपीला गेला असं कळतं, काही ऐकू बातम्या येतात तेव्हा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उद्रेक होतो, मग ते कार्यकर्ते एकत्र येतात. आम्हाला साहेब काय करायचं, अशा तुम्ही काय करणार? तर आमची सगळ्यांना विनंती आहे, साहेबांना विनंती आहे की हा जो प्रभाग आहे नौपाडा, याच्या अगोदर पण आम्ही मैत्रीपूर्ण लढत दिली होती, तर ह्यावेळेला मैत्रीपूर्ण का होऊ नये? तर आमचं एक विनंती आहे की ह्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 21 मध्ये मैत्रीपूर्ण लढत व्हावी, जेणेकरून आम्ही काय काम केलंय हे लोकांना कळेल आणि लोक आम्हाला न्याय देतील.
कमी दिवस आता शिल्लक आहे, आता काय भूमिका असणार आहे, कारण खूप कमी दिवस उरलेत आता या प्रक्रियेला.
हीच भूमिका आहे की आम्हाला मैत्रीपूर्ण लढत द्यावी, आम्ही लढायला तयार आहोत. हे मागच्या वेळी पण सांगितलं, आत्ताही तयार आहोत. आम्ही सगळेजण, आमचा संपूर्ण प्रभाग, संपूर्ण कार्यकर्ते, आज आमची तयारी झालेली आहे, आम्ही काम केलं आणि कामाच्या जीवावरती आम्ही लढायला तयार आहोत, म्हणून आम्हाला मैत्रीपूर्ण लढत द्यावी ही आमची एकच मागणी आहे.
किरण सर, काय सांगाल? तुम्ही देखील आज या ठिकाणी आहात, संभाव्य उमेदवार म्हणून तुमच्याकडे देखील पाहिलं जात आहे. आज सर्व शिवसैनिक एकत्र झालेले आहेत, काय नेमकं कारण आहे?
मी नेहमीच असं म्हणत आलोय की माझा विश्वास माझ्या विठ्ठलावर आहे. आजही मी ते म्हणतोय. फक्त मला ते अधोरेखित करायचं आहे की उठाव झाल्यानंतर जे शिवसैनिक माझ्यासोबत आले त्या शिवसैनिकांनी महायुतीच्या आमदारकीसाठी केळकर साहेबांचा असेल, पदवीधर च्या मतदारसंघासाठी डावखरे साहेबांचा असेल, खूप प्रामाणिकपणे काम केलं. आणि इथे शिवसेना अर्थातच ज्या पद्धतीनं नंतर बांधली गेली त्या सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं. आता त्या प्रत्येकाचं कार्यकर्त्यांचं म्हणणं असणं स्वाभाविक आहे. बऱ्याच कार्यकर्त्यांना ज्या काय आता अफवा येतात, काय येतात, त्याच्यामुळे थोडंसं कार्यकर्ता डिस्टर्ब होतो की आता काही थोडा अवधी राहिलाय आणि मग काय होणार, म्हणजे पुढचा प्रवास हा शिवसेनेचा कसा होणार. कारण आतापर्यंत आता 8 वर्ष झाली 2017 पासून तर आपण काम केलंय, त्याच्या आधी पण काम केलंय, 74 पासूनचा इतिहास आहे. इथे स्वतः अण्णा भास्कर पाटील साहेब उभे आहेत, म्हणजे भास्कर पाटील साहेब असतील, राजपूत साहेब असतील, जनार्दन मोरे, विमल मोरे, असं बऱ्याच जणांचं म्हणजे विलास सावंत साहेब असतील, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा खरं तर बालेकिल्ला आहे, पण अर्थातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आजपर्यंत आम्ही पाळत आलेलो आहे आणि तो पाळण्याचा आम्ही प्रयत्न 100% करू. फक्त कार्यकर्ता जगला पाहिजे ही जी काय लाईन आहे ना ती खूप महत्वाची आहे. त्याच्यामुळे हा प्रत्येक कार्यकर्ता जो खूप प्रामाणिकपणे काम करत असतो, महायुतीचा धर्म सुद्धा नेहमी पाळत असतो, त्याची विनंती आहे. खरं तर काल ते खूप अग्रेसिव्ह मोडमध्ये होते, पण आम्ही सांगितलं की आदेशाचं पालन करणारा पक्ष शिवसेना आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं चुकीचं वक्तव्य किंवा चुकीच्या पद्धतीनं काहीतरी आपल्या शिंदे साहेबांना त्रास होईल अशा पद्धतीचं वागायचं नाहीये. फार फार तर त्यांना असं वाटत होतं की आपण साकडं घालूया साहेबांना, तर आम्ही सगळ्यांनी मिळून शिंदे साहेबांना साकडं घालतोय आज की साहेब कुठेतरी या प्रभाग क्रमांक 21 मध्ये मित्रपक्ष अर्थातच आपण सगळेजण आहोत, तर मित्रांनी सुद्धा या मित्रांचा विचार करायला हवा आणि साहेब त्याच्यातनं मार्ग काढतील असा आम्हाला विश्वास आहे. जे काय मार्ग काढतील ते प्रामाणिकपणे तो मार्ग काढतील अशी आमची भावना आहे, अपेक्षा आहे. आणि स्वामींकडे प्रार्थना करतो की युती झाली आहे तर या युतीमध्ये आम्ही सुद्धा मित्रपक्ष आहोत, त्यांना सुद्धा खूप चांगला वाटा जो काय असेल तो त्याच्या पद्धतीनं द्यावा, तरच मला असं वाटतं पुढच्या काही वर्षात सुद्धा इथे काम करण्यासाठी कार्यकर्ता जगेल.
मॅडम, काय सांगाल, कुठेतरी युती होण्याची शक्यता आहे आणि हा पूर्ण पॅनल जो आहे तो बीजेपीला जात आहे, त्यामुळे आज शिवसैनिक रस्त्यावर आहेत, काय भावना आहे?
ॲक्च्युली आता 5-6 दिवसापासून युतीच्या ह्या वावड्या उठत आहेत की बैठका चालू आहेत आणि काहीतरी पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील. आमच्यापर्यंत पण अजूनपर्यंत क्लिअर काही निर्णय झालाय तो अजूनपर्यंत आला नाही की सीटचे वाटप कसं आहे, काय आहे. आम्ही पण अजून अंधारातच आहोत आणि सगळे कार्यकर्ते त्यामुळे स्वतः जरा हे आहेत की संभ्रमात पडलेले आहेत की काय झालंय आणि आम्हाला पण ते विचारणा करतात की काय झालंय, कसं आहे. तर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची भावना हीच आहे की हा गेली 50 वर्ष प्रभाग क्रमांक 21 हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. 2002 मध्ये सुद्धा आपण मैत्रीपूर्ण लढत केली होती आणि त्याच्यात दोन आपले शिवसेनेचे उमेदवार होते आणि एक बीजेपीला आपण हा वॉर्ड दिला गेला होता. तर असंच आमचं सगळ्यांचं मागणी आहे म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे की आपल्या वॉर्डचा, आपल्या प्रभागाचा हा विचार करावा आणि बीजेपी बरोबर बीजेपीला जसं तुम्ही म्हणजे असं ऐकण्यात आलंय की पूर्ण सीट्स त्यांना सोडल्या गेल्या आहेत, तर जर मैत्रीपूर्ण आपली युती आहे तर युतीमध्ये आपण आपला हा विचार करावा की थोडं काही सीट आपल्याला पण देण्यात यावेत आणि आपल्या पक्षाचा आपण विचार करावा, कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार करावा, हीच मी आपल्यातर्फे म्हणजे विनंती करते त्यांना.
काय सांगाल, गेल्या अनेक वर्ष शिवसेना कार्यरत आहे, काय भावना?
आमच्या एवढंच भावना आहेत की कार्यकर्त्यांना न्याय मिळायला पाहिजे आणि आमचे जे उमेदवार आहेत, आमचे प्रीतम भाऊ, किरण साहेब, पायरे साहेब यांना न्याय दिला पाहिजे. काहीतरी त्यांनी त्यांच्या विषयी विचार केला पाहिजे साहेबांनी की आम्ही एवढे कार्यकर्ता कित्येक वर्ष आम्ही याच्यासाठी हे करताय की काम करतो आहे, त्याचा त्या काय थोडा तरी आम्हाला न्याय दिला पाहिजे, अशीच आमची इच्छा आहे.
ताई, काय सांगाल? आता जर आपण पाहिलं तर सगळे शिवसैनिक जे आहेत ते जमा झालेले आहेत, काय सांगाल?
खरं तर ठाणे हा आपला बालेकिल्ला आहे आणि शिंदे साहेबांना आम्ही काम करत बघत आलोय, लहानाचे मोठे झालोय. मला जसं कळायला लागलं तसं मी शिवसेनेशीच अटॅच आहे. नंतर मी बी कॅबिनला राहायला आल्यानंतर मी किरण सरांना अटॅच झाले, त्यामुळे मी शिवसेनेशी अटॅच झाले. आणि आता मला असं वाटतं की युतीमध्ये असताना सुद्धा आम्ही 2 वर्ष जी काम केलं इलेक्शनसाठी ते अगदी मनापासून केलं आणि त्यात मैत्रीपूर्णच होतं की कुठेही असा दुजाभाव नव्हता. आता आमची शिंदे साहेबांना अशी विनंती आहे की कार्यकर्ता हा जगला पाहिजे, शिवसेना ही आपली वाढली पाहिजे. तर त्यासाठी आपल्या विभागामध्ये शिवसेनेचे निदान 2-3 तरी सीट आल्या पाहिजेत अशी आमची खूप इच्छा आहे. आणि नाही तर निदान मैत्रीपूर्व लढत तरी व्हायला हवी, कारण शिवसेना ही वाढवली पाहिजे, वाढली पाहिजे आणि ती वाढतीये. त्याचा कुठेतरी त्यांनी थोडाफार म्हणजे विचार करावा. आणि जे कार्यकर्ते आहेत, जे काम करणारे आहेत, मग सगळेच आहेत आपले शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, राजपूत सर, किरण नाकती सर, सगळे जर त्यांचे कार्य आम्ही बघत आलेलो आहोत. आणि जर कुठे आम्हाला असं वाटतंय की हे यावे तर शिंदे साहेबांना मगाशी सर म्हणाले तसं की आम्ही साकडं घालतो स्वामींकडे पण आणि शिंदे साहेबांना पण की आम्हाला शिवसेनेचे सीट्स हव्या आहेत, हव्या आहेत, हव्या आहेत. तर त्यासाठी शिंदे साहेबांनी आम्हाला जिवंतच ठेवायचे.
आणि आम्हाला शिवसेना ही जिवंत ठेवायची आहे, शिवसेना आम्हाला पाहिजेच आहे. आम्हाला नौपाडा विभागामध्ये शिवसेना पाहिजे म्हणजे पाहिजे. आमचा हा बालेकिल्ला हा जिवंत राहिला पाहिजे, हे आम्हाला कळकळीची विनंती आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आणि खासदार नरेश म्हस्केंना की आम्हाला शिवसेनेचे 2-3 सीट तरी पाहिजेत आणि शिवसेना ही जिंदाबाद राहिली पाहिजे, एवढंच म्हणणं आहे आमचं.
हा, मी स्मिता मुळे. मी गेली 40 वर्षे मी गेली 40 वर्षे नौपाडा ब्राह्मण सोसायटीत राहून देखील शिवसेनेचं काम करत आहे. मी भास्कर पाटलाच्या हाताखाली बरेच वर्ष काम केलेलं आहे. शिवसेना जर का आपल्याला वाढवायची असेल, पुढे न्यायची असेल तर आमची सर्व कार्यकर्त्यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला किमान 2 ते 3 सीट तरी शिवसेनेत द्याव्यात. धन्यवाद.
शिवसेनेशिवाय आहे कोण?
तुम्ही जर इथे पाहिलं तर या सगळ्या शिवसैनिकांची मागणी आहे की निदान 2 तरी जागा ज्या आहेत त्या शिवसेनेला या नौपाडा विभागामध्ये मिळाव्यात. शिवसेना आणि भाजपची युती झाल्यानंतर हा अख्खा जो पॅनल आहे तो भारतीय जनता पार्टीला जाण्याची शक्यता आहे, कारण 4 नगरसेवक जे आहेत ते या ठिकाणी त्यांचे आहेत. त्यामुळे या सगळ्या शिवसैनिकांचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांनी साकडं घातलेलं आहे की 2 तरी सीट्स ज्या आहेत त्या भारतीय जनता पार्टीला मिळाव्यात आणि तेच साकडं घालण्यासाठी हे सगळे शिवसैनिक जे आहेत ते आता इथे जमा झालेले आहेत.
त्यामुळे शिवसैनिक आहेत ते कुठेतरी नाराज पाहायला मिळत आहेत. त्यामुळे
ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आता ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.